नमस्कार भावांनो, महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई व अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई आज मौजे माळशिरस मैदानात एक आदत एक बैल मैदानात पळताना दिसणार आहे. तर तेजाभाईचा पैरा कोणासोबत आहे हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर आजचं मैदान शेतकरी केसरी, एक आदत एक बैल असल्यामुळे आदतच हा पैरा आहे. तर हे मैदान आहे मौजे फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे. तिथे थोड्या वेळातच आपला तेजाभाई दाखल झालेला आहे. तर तेजाभाईचा आदत पैरा कोणासोबत? तर तेजाभाईचा हा नवीनच पैरा असणार आहे वसंतराव. वसंतराव नावाचा आदत बैल हा तेजाभाईसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे आणि नक्कीच चांगला स्पीड लागेल, कारण की वसंतराव देखील चांगल्या स्पीडनेच पळतोय. तो अजून उजेडात नव्हता, पण त्याला तेजाभाई नक्कीच उजेडात आणणार. वसंतरावला चांगला स्पीड आहे. ते आजच्या मैदानात नक्कीच माळशिरस मैदानात दिसणार आहे. तेजाभाई आणि वसंतरावला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.